चैत्र महिन्याच्या निमित्तानं कोपरगाव शहरातील कापड बाजार रोडवर सप्तशृंगी मातेच्या मंदिरात भव्य चैत्रोत्सव पार पडला. मंदिरात व्यापारी बांधवांकडून गेली 4 ते 5 वर्ष सातत्यानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. यंदा देखील मंदिरामध्ये द्राक्षांची आकर्षक आरास साकारण्यात आली होती, ज्यामुळे भक्तांच्या श्रद्धेला नवीन साज चढला. कार्यक्रमाची सुरुवात समता सहकारी पतसंस्थेचे संचालक काकासाहेब कोयटे व पराग संधान यांच्या हस्ते महाआरतीनं करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर सप्तशृंगी मातेच्या जयघोषांनी निनादला होता. आरतीनंतर आयोजित महाप्रसादाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला. यावेळी युवा नेते विवेक भैय्या कोल्हे यांनी मंदिराला भेट देऊन मातेचं दर्शन घेऊन आपल्या भावना प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केल्या.
चैत्र महोत्सवानिमित्ताने सप्तशृंगी मित्रमंडळ सातत्याने काही ना काही समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी घेत असतं आणि आज जवळपास चौथं वर्ष आहे. 3000हून अधिक लोकांचा अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. महामंडलेश्वर शारदानंदगिरी महाराज यांच्या माता ताई यांच्या मार्फत आत्ताच प्रवचनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि महिला असतील, कोपरगावच्या सर्वच भागातून या ठिकाणी लोक येतात आणि मोठ्या प्रमाणात अन्नदानाचा कार्यक्रम होतो. या निमित्ताने आई जगदंबे चरणी, या ठिकाणी सप्तशृंगी मातेचरणी एवढीच प्रार्थना करतो की सुख समृद्धी भरभराटी या कोपरगाव नगरीमध्ये राहावी आणि जातीपातीचा तेढ कमी व्हावं आणि जे काय आसमानी संकट या ठिकाणी शेतकऱ्यांवर येत असतं ते दूर व्हावं आणि येणारा पावसाळा हा शेतकऱ्यांना सुखकर असा राहावं, हीच आई सप्तशृंगी माते मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि भयमुक्त कोपरगाव या ठिकाणी व्हावं ही देखील मी या निमित्ताने प्रार्थना करतो.
यावेळी शहरातील अनेक मान्यवर कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पराग संधान, संजय सातभाई, ऐश्वर्याताई सातभाई, DR काले, विनोद राक्षे, बबलू वाणी, कैलास जाधव, योगेश बागुल, अतुल शेठ काले, राजाभाऊ शिंगी, रमेश शिरोडे, दीपक काले, आनंद काले, संदीप वरपे, पप्पू शेठ पडियार, मोनिकाताई संधान, काका कोयटे, सुहासिनीताई कोयटे, सनी वाघ, रवी कथले, विजय चव्हाणके, रंजन जाधव, अशोक लकारे, विक्रमादित्य सातभाई, गोपी सोनवणे, गोपी गायकवाड, श्री आढाव, सुजल चंदनशिव, रामचंद्र साळुंखे यांसह शहरातील अनेक मान्यवर कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हा संपूर्ण उत्सव भक्तिभाव, उत्साह आणि एकात्मतेच्या वातावरणात संपन्न झाला. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.